पावसाळा आता चांगलाच राज्यात जोर धरू लागलाय आणि राज्यात अनेक महत्त्वाचे धबधबे आता ओसंडून वाहत आहेत आणि या धबधब्याच्या ठिकाणी पर्यटक सुद्धा गर्दी करतायत. महाडच्या नाणेमाची या धबधब्यावर गिर्यारोहकांचे जीवघेणे स्टंट पाहायला मिळाले आणि ग्रामस्थांकडून कारवाईची मागणी आता या गिर्यारोहकांवर करावी अशी होतीये. तर पावसाळ्यात पर्यटनामध्ये पर्यटकांच्या अतिउत्साहामुळे पर्यटकांचा बळी जाण्याच्या सुद्धा घटना घडण्याची शक्यता असते. मात्र रायगडमध्ये घडत असतानाच महाडच्या नाणेमाची धबधब्यावर गिर्यारोहकांनी हे जीवघेणे स्टंट केले होते आणि हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. तर महाडच्या बिरवाडी विभागातून पुणे जिल्ह्याला जोडणाऱ्या अतिशय दुर्गम या डोंगर भागामध्ये हा धबधबा प्रवाही असतो. अतिशय वेगवान प्रवाह या धबधब्याचा असतो. उंचावरून डोंगर रांगांमधून कोसळणारा हा धबधबा. तर या धबधब्याच्या पाण्यामध्ये डों डोंगरांच्या टोकांना दोरखंडांना बांधून या गिर्यारोहकांनी हे स्टंट केले होते. खरं तर अतिशय भयानक असा हा प्रकार, साहसाचा जरी हा स्टंट असला तरीही यात जीव गमावण्याची शक्यता असते आणि खरं तर अशा प्रकारे हे जीवघेणे स्टंट काळजाचा ठोका चुकवणार आहेत.
आम्ही उपविभागीय अधिकारी महाड यांना पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच जे ज्या ठिकाणी स्टंट केलेले आहे ती जागा वन विभागाच्या अखत्यारीत असल्यामुळे आम्ही वन विभागाला सुद्धा त्यांच्या जागेमध्ये बेकायदेशीर प्रवेश करून स्टंटबाजी केल्याबद्दल कारवाई कामी पत्रव्यवहार केलेला आहे. प्रतिबंधात्मक आदेश प्राप्त होताच आम्ही असे स्टंटबाजी करणाऱ्या युवकांच्या विरोधामध्ये प्रचलित कायद्यानुसार कारवाई करणार आहोत.